नमस्कार सर्वांना, कसे आहात? तर आज एकदम खुसखुशीत, कुरकुरीत, खमंग, चटपटीत असे समोसे बनवणार आहे. खूप छान रेसिपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर त्याच्यासाठी हा मैदा घेतलेला आहे, याच्यामध्ये ओवा एक चमचा चुरून टाकते मी, चवीपुरतं मीठ टाकते आणि दोन चमचे तूप टाकते. तुम्ही तेलही टाकू शकता, गरम वगैरे काही केलेलं नाही, असंच टाकायचं नॉर्मल टेम्परेचरचं. आणि हाताने आधी सगळं मिक्स करून घेते. तूप घातलेलं आहे त्यामुळे आधी पिठात व्यवस्थित तूप मिक्स करून घ्यायचं, हातानेच मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असा आपल्याला मैद्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. आपण चपातीला मळतो त्याच्यापेक्षा घट्टच झालं पाहिजे, जास्त पातळ नाही बनवायचं. अशा प्रकारे आता हे भिजत ठेवूया, तोपर्यंत बाकीची तयारी करूया आपण. इथे पॅनमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये थोडंसं आलं टाकलेलं आहे, बारीक कट केलेली हिरवी मिरची, थोडंसं परतून घेते मी हे. तुम्ही मिरची आणि आल्याची पेस्ट टाकली तरी चालेल. आता हे धने आहेत, मी भरड केलेले धने आहेत, एकदम बारीक पूड पण नाही आणि अख्खे धने नाहीत, असे भरड करायचे, ते पण याच्यामध्ये टाकते. थोडीशी जिरे पूड टाकते, हे पण थोडंसं परतून घेऊया आपण. आणि आता हे हिरवे मटार मी एक दोन तीन मिनटं, ताजे मटार होते त्यामुळे मी पाण्यामध्ये दोन तीन मिनटं उकळून घेतलेत. मिरची पूड टाकते दोन चमचे, चाट मसाला, गरम मसाला हे सगळं टाकायचं याच्यामध्ये, मिरची पूड आणि एक छोटा चमचा आमचूर पावडर टाकायची. जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर थोडंसं लिंबू पिळायचं, छान टेस्ट येते त्याच्याने, थोडीशी आंबट अशी. आणि शिजवून बारीक चुरला होता मी हाताने बटाटा, तो याच्यामध्ये ॲड केला, चवीपुरतं मीठ टाकलं आणि kothimbir टाकायची बारीक कट केलेली. आणि आता ही भाजी मिक्स करून घ्यायचं आहे सगळं व्यवस्थित.
आता मस्त अशी भाजी आपली बटा समोस्याची तयार झालेली आहे. बघू शकता छानच झालेली आहे. आणि आता आपण समोसे बनवायला घेऊया. अशा प्रकारचे छोटे छोटे गोळे केलेत मी. आपण चपातीला घेतो त्याच्यापेक्षा थोडेसे छोटे घ्यायचे आहेत. तर थोडासा लंबगोल अशा आकारामध्ये आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता एकदम पण आपण चपाती बनवतो तसं एकदम गोल नाही बनवायचं, थोडंसं लंबगोल असं बनवायचं अशा प्रकारे. आणि आता याला बरोबर मधून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. याच्या कडांना पाणी लावून घेते मी. अशा प्रकारे फोल्ड करून व्यवस्थित चिटकवून घ्यायचे आहेत दोन्ही बाजू. व्यवस्थित चिकटलं नाही तर तेलामध्ये समोसा सोडला की ते उघडतं आणि आतमध्ये भरपूर तेल जातं, मग त्यामुळे व्यवस्थित चिटकवून घ्यायचं. अशा प्रकारे कोन केल्यासारखं त्याला करायचं, ठेवायचं हातामध्ये आणि आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी भाजी भरायची त्याच्यामध्ये. थोडंसं दाबून घेतले मी भाजी आणि याला पण कडांनी कडांना पाणी लावून घेते, म्हणजे व्यवस्थित चिकटेल आणि तेलामध्ये सोडला की सुटणार नाही. याच्या एका साईडची बाजू थोडीशी एक्स्ट्रा राहते, तिथे एक आपल्याला फोल्ड मारायचा आणि दोन्ही साईड एकमेकांवरती ठेवून अशा प्रकारे चिटकून घ्यायचा आहे. तर बघू शकता असा परफेक्ट असा समोसा तयार झालेला आहे. एकदम बसतायत व्यवस्थित समोसे, अगदी हॉटेलमध्ये असतात तसे. तर तेलाच काय आहे, तेल अजिबात गरम करायचं नाही, एकदम उबळ तेल असतं, कोमट बोलतो आपण, कोमट तेलामध्ये समोसे सोडायचे. गरम तेलामध्ये सोडले की त्याला बबल्स येतात आणि ते दिसायला पण बरोबर दिसत नाही. तुम्हाला आणखी एक दाखवते मी भरून समोसा. त्याच्या कडांना पाणी लावलं मी, अशा प्रकारे फोल्ड करायचं आणि अगदी व्यवस्थित चिटकवून घ्यायच्या दोन्ही बाजू, आतल्या साईडची आणि बाहेरच्या साईडची.
असा कोन करायचा, हातामध्ये ठेवायचा. अगदी जास्त पण भाजी भरायची नाही, साईडला थोडीशी जागा राहिली पाहिजे. आतून पाणी लावून घेतलं मी आतल्या साईडनं कडांना. इथे एक छोटासा फोल्ड मारायचा आणि आता दोन्ही बाजू व्यवस्थित चिटकवून घ्यायच्या आहेत. बघू शकता एकदम perfect samosa बनलेला आहे. सुरुवातीला तेलात समोसे सोडताना तेल अगदी कोमट असलं पाहिजे. गरम तेलामध्ये समोसे सोडू नका, त्याला बबल्स येतात आणि कुरकुरीत होत नाहीत. तर छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मी समोसे भाजून घेते आलटून पलटून. आणि याच्याबरोबर तुम्ही आवडत असेल तर हिरवी मिरची तळू शकता. तर बघू शकता मस्त असे कुरकुरीत खमंग समोसे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. त्याच्याबरोबर आंबट गोड तिखट चटणी, हिरवी मिरची पण घेऊ शकता तुम्ही. मस्त झालेले आहेत. रेसिपी कशी वाटली सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.